दोन वर आकावी बोरी जय भवानी वाशी. धन्यवाद. तदनंतर क्वार्टर फायनलच्या लढतीला सुरुवात होईल. तर बघूया काय घडेल मैदानावर. बारावी म्हटलं तर इतिहास आहे, कारण इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही. असा इतिहास नवतरुण बारावी संघानं रचला. अर्थात अजिंक्य पदावर मात केली. सुप्रेश म्हात्रे सदरक्ष नायक खलनायक रायगड पोलीस दलात कार्यरत असलेला हा खेळाडू रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व या खेळाडून केलेलं आहे. भारजे संघातील खेळाडू अर्थातच शुभम शिंदे याच्यासाठी सुद्धा ऑफर आहे सरपंच मॅडम यांच्याकडून. एका चढाईत प्रत्येक चढाईला गुण प्राप्त केला तर शंभर रुपये आणि सुपर रेड केली तर पाचशे रुपये. निघालाय बंटी बांधणकर, सागराची लाट मैदानात. वजन जवळ जवळ एकशे दहा आणि रोहित याला टिपलाय. अभी तो झांकी है, पूरा खेल बाकी है. जागू दे तुझ्यातील आत्मशक्ती आणि होऊन दाखव या जगाला धडाकेबाज. चढाई करेल बंटी बांधणकर. या वेगाला काबीज करता येईल का?
बोनस आहे.
ने मजसीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. परत खेळ आपण आता खेळत आहात. चढाई करत असताना मिथुन मोकल, मिथुन मोकलला थांबवलं जाईल का? ताकदीचा खेळाडू आपलं खातं उघडणार की काय अशी शंका आहे. हो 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 ग्राउंड नंबर दोन वर समाधान मोरे चमकलाय. दोन गुण आपल्याला सेव्हिंग खात्यात दोनशे रुपयाचं ऑनलाईन ट्रान्झॅक्शन आम्ही करत नाही, परंतु कॅशच्या माध्यमातून दोनशे रुपये आपल्याकडे जमा होत आहे. सन्माननीय सरपंच साहेबा कल्पनाताई म्हात्रे यांच्याकडून. बंटी बांधणकर समोर जे बसलेत ना जरा मागे व्हावं, ही लाट अंगावर आली तर डायरेक्ट एमजीएम ला जावं लागेल मित्रांनो, कारण हा बलाढ्य शरीरयष्टीचा खेळाडू. हो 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 काय टिपलाय, क्लास क्लास. रोहित मोहन अर्थातच राज पाटील.
हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. अरे जिंकून देखील दुनिया सारी हा औरंगजेब रडला होता, कारण हातात तलवार घेऊन माझा राजा त्याला नडला होता. अरे जिंकून देखील मुंबई सारी हा दाऊद इब्राहिम रडला होता, कारण हातात कॉलर पकडून त्याचा आपला मन्या सुर्वे त्याला नडला होता. जाळून देखील ताज सारा आग्र्याहून सुटका यश. हो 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 हो, क्लास क्लास क्लास, जबरदस्त चढाई, प्रत्येकाच्या हृदयात जागा बनवतोय हाच तो. किती गुण? सहा गुण. पाचशे रुपयाचं पारितोषिक सरपंच साहेब यांच्याकडून आलेलं आहे. बघा, चमत्कार केला तर नमस्कार केला जाईल मित्रांनो पैशाच्या स्वरूपात. उद्या ज्यांची फरशी पाय त्याला पहिला पुकार. आपण घरी जाऊ शकता मित्रांनो, परंतु आला तर सामना पाहूनच जा, कारण ला जवाब ही स्पर्धा आहे. नवीन घरचे सुद्धा बोलत असतील आमचे माऊली युद्धाला गेलेले आहे. हो हो, राहुल मोकलच्या चढाया एकच. हो, पुन्हा एकदा चढाई. राहुल मोकल हा छोटा सर्जे आहे, जबरदस्त वेग आहे त्याच्या पायात. पंच सुद्धा जवळ जवळ दहा ते बारा. ओ हो, घणाघाती यश यश. ओ हो, काय पालखी उचलली. आता मात्र गंगा जमुना वाहिल्या असतील पाठीराख्यांच्या डोळ्यातून. इबलेसे रोप लाविले दारी, त्याचा वेणू गेला गगनावरी. आता म्हणावं लागेल मैदानात राज पाटील मॅन फ्रॉम कारावी मैदानात ऑनलाईन. गावदेवी प्रसन्न नवतरुण कारावी संघाचा आशेचा किरण म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. तर ग्राउंड नंबर दोन वर विराज राणे कोपरा रक्षक घणाघाती हल्ला चढवेल.
संघ प्रशिक्षक संतोष. भव्य हिमालय उंच आमचा, केवळ माझा सह्य कडा, गौरी शंकर उभ्या जगाचा मनात पूजी रायगडा. तर पालखार गावाच्या या क्रीडानगरीत स्वर्गीय गोसावी शेठ ही क्रीडानगरी सज्ज झाले आहे. कुणाच्या दारी जाणार हा भव्य दिव्य चषक? चला इलेक्ट्रिशियन.